जैब्बुनिसा शेख अल्पसंख्यांक आघाडी प्रदेश महासचिवपदी नियुक्त. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अल्पसंख्यांक आघाडी प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या हस्ते नियुक्ती पत्र प्रदान. खोपोली शहरासह खालापूर-कर्जत विधानसभा मतदारसंघातील धडाडीच्या मुस्लिम कार्यकर्त्या तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणाऱ्या जैब्बुनिसा शेख यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट च्या अल्पसंख्यांक प्रदेश महासचिवपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मान्यतेने अल्पसंख्यांक प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांनी राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या विचारानुसार चालणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्यांक आघाडी प्रदेश महासचिवपदी जैब्बुनिसा शेख यांची नियुक्ती केली. संपूर्ण महाराष्ट्रात अल्पसंख्यांक समाज व महिलांना पक्षासोबत जोडण्याची मोठी जबाबदारी जैब्बुनिसा शेख यांच्या खांद्यावर सोपविण्यात आली आहे. नवी मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या हस्ते जैब्बुनिसा शेख यांना नियुक्ती पत्र प्रदान करण्यात आले. या निवडीबद्दल प्रदेश सदस्य नरेश जोशी, मावळ लोकसभा संयोजक माधवीताई जोशी, रायगड जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे, खोपोली शहर युवक अध्यक्ष अतुल पाटील, महिला शहर अध्यक्षा सुवर्णाताई मोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अभिनंदन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जैब्बुनिसा शेख रायगड जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या फायर ब्रँड नेत्या आहेत. त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्र मुस्लिम पुरोगामी संघटना संपर्क प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष, अल्पसंख्यांक सेल रायगड जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र मुस्लिम फ्रंट कोकण डिव्हिजन अध्यक्ष, ठाणे जिल्हा एकता मंच रायगड जिल्हा अध्यक्ष, जैब्बुनिसा महिला बचत गट संस्थापक अध्यक्ष, राधिका महिला बचत गट अध्यक्ष अशी विविध पदे भूषविली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र राज्य अल्पसंख्यांक विभाग महासचिवपदी नुकतीच निवड झाली असून जावेद हबीब यांच्या हस्ते नियुक्ती पत्र देण्यात आल्याने जैब्बुनिसा शेख यांची जबाबदारी वाढली असल्याचे दिसून येते. इतर पदे सांभाळताना कोणतेही दडपण ठेवता त्यांनी कामे केली असून हे पद सुद्धा योग्य प्रकारे सांभाळतील असा विश्वास ठाणे जिल्हा एकता मंचचे संस्थापक अध्यक्ष अब्बास शेख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर.
काल दिनांक अठ्ठावीस तारखेला आमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जावेद हबीब साहेब काल नेरूळ इथे एका छोट्या कार्यक्रमासाठी आले होते आणि तिथे आम्हाला ते बोलून घेतले. तर आमच्यासाठी तिथे आपल्या महाराष्ट्र कमिटीचे सदस्य नरेश जोशी, मावळ निरीक्षक माधवीताई जोशी, रायगड जिल्हा अध्यक्ष सुरेशदादा टोकरे आणि जैब्बुनिसा शेख, मी स्वतः अनेक म्हणजे आमचे पदाधिकारी होते, ते सर्व तिथं उपस्थित होते आणि त्यांनी जैब्बुनिसा शेख यांना महासचिव हे पद महाराष्ट्राचं डिक्लेअर केलं आणि ते नियुक्तीपत्र देऊन पुढील कामासाठी काही शुभेच्छा दिल्या.
नक्कीच सर्वप्रथम जैब्बुनिसा हबीब शेख यांना महाराष्ट्र महासचिव अल्पसंख्याक विभागाचं जे महासचिव पद भेटलेलं आहे त्याने त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते की खोपोलीमध्ये एक महाराष्ट्र लेवलचं पद आलेलं आहे आणि त्यांचं कामही चांगलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कुठेतरी नवीन पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे आणि आम्ही ताईंना सांगितलेलं की ताई, पक्षाचं एक पद आम्ही न निश्चितच तुम्हाला आमच्याकडनं देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि आज ताईंना पद भेटलेलं आहे, तरी ताईंना आमच्याकडनं शुभेच्छा आहेत.
जैब्बुनिसा शेख यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव हे पद देण्यात आलेलं आहे आणि या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
जैब्बुनिसा शेख यांना महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विभागाच्या महासचिव हे पद दिलेलं आहे. प्रथम मी आमच्या पक्षाचे आभार मानतो. या मागच्या बातमीमध्ये तुम्हीच विचारलं होतं का गेले दोन तीन महिने निघून गेलेले आहेत तरी जे इथे तुम्हाला कुठलंही पद दिलेलं नाही आहे पक्षाने, याच्यात काय आहे, म्हणजे का पक्ष पद देत नाही, तर याचं मी तुम्हाला उत्तर दिलं, तो वेळ आल्यावर मी तुम्हाला सांग. जैब्बुनिसा शेख ही एक मुस्लिम समाजाची नेता असून त्यांच्याकडे अनेक पदं आहेत. त्या पहिले म्हणजे महाराष्ट्र पुरोगामी मुस्लिम संघटनेच्या माझ्या संपर्क प्रमुख आहे. आता महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटच्या महाराष्ट्राच्या डिव्हिजनच्या अध्यक्ष आहेत. ठाणे जिल्हा एकता मंचच्या त्या रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत. जैब्बुनिसा महिला बचत गटच्या त्या संस्थापक अध्यक्ष आहेत. याच्यामुळं प्रश्न हा उद्भवत होता का जैब्बुनिसा शेख यांना जिल्हा, परंतु आमच्या पक्षातले असे काही नेते होते का ताईंना चांगलं पद द्या, कारण एक मुस्लिम समाजाचा चेहरा आहे आणि तो चेहरा म्हणजे आमच्यापेक्षा कुठेतरी मागे राहील असं न होत म्हणजे व्हायला नाही पाहिजे. त्याच्यासाठी बराचसाच विचार चालला होता. सुवर्णाताईंनी तिकडून बरेचसे एक गावची त्यांची गावची नेता आहे ती, त्याही जोर लावला होता. तिकडून माझं गाव कर्जत असल्यामुळं ठोकरे साहेबांनी जोर लावला होता. माधवी जोशींनी मुलीची भूमिका बजावली होती. नरेश जोशींनी पण बरीचशी अशी म्हणजे नेत्यांचं हे होतं, मग त्याच्यात थोडं हे चाललं होतं डिस आणि आम्ही आमच्या भूमिकेत होतो का जे तुम्ही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल. परंतु ताईंनी, अतुल पाटलांनी इकडून खोपोलीच्या बाजूनी मोठा जोर लागला होता का ताईंना चांगलं पद द्या. मग मी काल ते असं करता करता अनेक दिवस निघून गेलं आणि काल ती वेळ आली आणि जैब्बुनिसा शेख यांना म्हणजे माधवी जोशी, सुवर्णाताई, ठोकरे साहेब, नरेश जोशी यांच्या आग्रहात जे पद त्यांना पाहिजे होतं त्याही जसं त्यांच्या मनाची इच्छा होती. आमची तर इच्छा असणारच, कारण आम्हाला पद चांगलंच भेटायला पाहिजे, पण ते आपलीच इच्छा पाहिजे असायला पाहिजे असं नसतं. परंतु आपल्यापाठी काम करणाऱ्या लोकांची काय इच्छा आहे याची आम्हाला बघायचं होतं का आमच्या मागे किती लोकांचा सपोर्ट आहे. परंतु खरोखरच एक खोपोलीची मुलगी म्हणून सुवर्णाताईंनी चांगलं त्यात म्हणजे एक रोल केलेला होता. आणि माधवीताईंची एक मुलगी म्हणून त्याही अशा दोन्ही मुलींनी एक चांगली भूमिका बजावली आणि आपल्या आपली जैब्बुनिसा शेख आहे अशी ताई कुठेही दुजाभाव न करता पक्षाकडे आग्रहाची मागणी केली का ताईंना पद द्या आणि जैब्बुनिसा शेख यांना म्हणजे आम मला तरी असं वाटतं का आमच्या समाजात एक मुस्लिम समाजात एवढं मोठं प्रथमच पद येतंय का महाराष्ट्राची तिला महाराष्ट्र राज्याची महासचिव महासचिव बनवली. तर मी पक्षाचं आणि ज्याही आमच्यासाठी ज्या काही प्रयत्न केलं त्या माझ्या सर्व सहकार्यांचं आभार मानतो. पक्षाचं पुन्हा पुन्हा मी आभार मानतो आणि मी थांबतो.
खोपोली वादळ न्यूजचे कार्यकारी संपादक फैजान सुर्वेची रिपोर्ट.